तर ओबीसी आरक्षणच रद्द होऊ शकतं, मनोज जरांगेंच्या इशाऱ्यानंतर ओबीसीमध्ये खळबळ. मराठा आरक्षणाबाबत सरकारने काढलेल्या अध्यादेशानंतर मनोज जरांगे विरुद्ध ओबीसी नेते याचा वाद आता टोकाला पोहोचलाय. अशात आता मनोज जरांगे यांनी ओबीसी आरक्षणाच्या विरोधातच न्यायालयात याचिका दाखल करून ओबीसी आरक्षणच रद्द करण्याचा इशारा दिलाय. छगन भुजबळ यांच्याकडून मराठा आरक्षणाबाबत काढलेल्या अध्यादेशाला होणाऱ्या विरोधाला पाहता जरांगे यांनी हा इशारा दिलाय. मनोज जरांगे यांच्या या इशाऱ्यानंतर ओबीसीमध्ये खळबळ उडाली. दरम्यान याबाबत बोलताना जरांगे म्हणाले की आम्हाला ओबीसी बांधवांच्या लेकरांचं वाटोळं करायचं नाही, गोरगरिबांच्या मुलांच्या ताटात माती कालवायची नाही. मात्र तो छगन भुजबळ जर आमच्या अन्नात माती कालवत असेल तर तुमचं वाटोळं त्याच्यामुळे होत असल्याचं गावखेड्यातील ओबीसी बांधवांनी समजून घ्यायला पाहिजे. नाईलाजानं मला ओबीसी आरक्षणाला चॅलेंज करावं लागेल, कारण त्यांचा सुद्धा कोणताही अहवाल स्वीकारलेला नाही. आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास हे आणून द्यावं लागेल, त्यामुळे त्यांचा देखील देशातील संपूर्ण सत्तावीस टक्के आरक्षण रद्द होऊ शकतं. हे फक्त त्यांच्या एकट्यामुळं छगन भुजबळ एवढ्या लोकांचं वाटोळ होऊ शकतं, असं जरांगे म्हणाले. नाईलाजानं ओबीसी आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल करावी लागणार. पुढे बोलताना जरांगे म्हणाले की आमचं हक्काचं आरक्षण आहे, आमच्या कुणबी नोंदी सापडल्यात, त्यामुळे आम्ही ओबीसी आरक्षणात आहोत, त्यामुळे आमच्या अन्नात त्याने माती कालवण्याचा प्रयत्न करू नये. गावखेड्यातील ओबीसी बांधवांनी त्याला हे समजून सांगावं, अन्यथा ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आम्हालाही नाईलाजानं याचिका दाखल करून हे आरक्षण रद्द करावं लागणार आहे आणि ते रद्द देखील होणार असल्याचा दावा जरांगे यांनी केला.